जनापुरी माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मानिय जी राणे पालकमंत्री माननीय निलेश राणे माननीय दीपक केसरकर साहेब माननीय रवींद्र चव्हाण कार्याध्यक्ष भाजप महाराष्ट्र सन्माननीय रवींद्र फाटक सन्माननीय प्रमोद जोठारजी माननीय प्रभाकर सावंत दत्ता सामंत सन्माननीय जिल्हाधिकारी अनिल पाटील सन्माननीय सन्मान्य चिरंजीव अभिराज राणे चिरंजीव निमिश्राणी माजी आमदार राजन साळी सो सोश्वेता कोरगावकर श्री संदेश सावंत मनीष दळवी संजय फडते श्री अशोक सावंत समीर रावडे, सर्व पदाधिकारी सर्व शासकीय अधिकारी मीडियाचे प्रतिनिधी बद्धनो भगिनीनो मित्र आज एक वेगळा आगळा असा कार्यक्रम आम्ही राणे कुटुंबियांनी योजना आहे आखला आहे आणि उद्घाटन राज्याचे माननीय मुख्यमंत्री लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते आयोजित केले बांधवनं आपणही इथे आल्यानंतर गोशाळा आपण अनेक पाहिल्या असतील वेगळ्या ठिकाणी पण ही गोशाळा मी बनवताना किमान एक डझन देशातील गोशाळा पाहिल्या कशा बांधल्या आहे कशा गाईने ठेवल्या आणि ते पाहिल्यानंतर मी ठरवलं आपण पण गायीची सेवा करावी गाय म्हणजे आपण माता मानतो गाय पाळणं म्हणजे प्रगती आपली होईल अपेक्षेने गाय पाळतो सांभाळतो सेवा करतो आम्ही पण राणे कुटुंब आणि अस्तुक् हेतूने हा उपक्रम राबवायचं ठरवलं गेले तीन वर्ष मी इथे त्या माळ राहण्यावर पहिलं म्हणजे जमीन घ्यायला आलो इथून आत आलो माझं स्वागत केलं झाडावर वाघ चढला होता आम्हाला पाच पाच खाली उतरला गेला पहिलं दर्शन त्यांचं अशा रीतीने हा उपक्रम इथे राबवायचं ठरवलं आणि देशातील विविध भागात जाऊन आज आम्ही दीडशे गायिक आणलेले आहेत वेगळ्या वे जातीच्या या देशातील प्रसिद्ध तीन गाय आहे महाराष्ट्रातील मधील मराठवाडा कोकण सगळ्या भागातील आपल्या स्थानिक गायी आणल्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता आणि माझा हेतू असा आहे की गाय आपण ठेवली सेवा केली म्हणजे आपली भरभराट होईल हा माझा हेतू नसून माझ्या जिल्ह्यातील राज्यातील लोकांची हा व्यवसाय करून समृद्धी त्यांना मिळावी यासाठी त्याला वेगळ्या जाती समजाव्या कोणती जात किती लिटर दूध दे देते कोणत्या गायीच तू महाग माग विकलं जात हे सगळं इथे शिकता यावं या सगळ्या गायी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि त्याचे एक्सपर्ट पण आपल्याला या किंवा मार्गदर्शन करायला तयार असं हे काहीच हे नाहीये गोष्ट असे आहे त्याच्यातून आम्ही जे काय निर्माण करणार त्यातून पैसा लागणार आम्ही शेणापासून गोवर गॅस बनवणार शेण खत बनवणार आणि रंग व्यक्तीला द्यायचा रंगई आम्ही शेण पाच रुपये किलोने घेणार आणि आम्ही गोमूत्र देशी गाईचा आठ रुपये लिटर म्हणजे यापुढे या, या जिल्ह्यातील शेनी फुकट जाणार नाही देशी गायचं गोमूत्रे फुकट जाणार नाही ज्याला व्यवसाय करायचा असेल शेतकऱ्यांना त्यांनी पुढे यावं आम्ही तुम्हाला लोनही जिल्ह्या बँकेकडून मिळवून देऊ पण हा व्यवसाय करायला तो तुम्ही करा आता आपल्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न अडीच लाख आहे अडीला मराठवाडा आणि विदर्भाच काही सरासरी मला माहीत नाही पण आम्ही अडीच लाख आहोत साहेब आमचा निर्धार आहे एक वर्षात आम्ही साडेतीन लाखाच्या वर जाण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतो तुमचं तर चांगलं वाटलं बोललो तर टाळे नेमक्याच वाटलं होण्याचा परिणाम असला असो आणि म्हणून स्थानिक लोकांचं उत्पन्न वाढव वाढलेलं उत्पन्न मुलांच्या शिक्षणासाठी चांगले आर मुलांना मिळावे चांगले नागरिक तयार व्हावे शिक्षण घ्यावे आणि आमच्या कोकणात पण आय एस आय पी एस पासून चांगले कर्तव्य अधिकार निर्माण व्हावे हाही याच्या मागचा हेतू आहे मी जास्त बोलणार नाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना जायचं आहे माझा हेतू यासाठी साली सांगितला हे सर्व जनतेच्या फायद्याचा अभाव आहे गाय म्हणजे गाय कशासाठी आपण सुखी होऊ शकतो समृद्धी येऊ शकते आणि त्यासाठी तुम्ही हे प्रयत्न करावेत यासाठी माझा प्रयत्न आहे आजच्या नंतर त्याला कामाला लागावं तुम्ही निर्धार केव्हाही करा माझं काय म्हणणं नाही मी आमच्या या नेत्या मंडळीना मी गाई दाखवत होतो आमचे माननीय मुख्यमंत्री पुढे एकनाथजी मागे चव्हाण साहेब त्याच्या नंतर अनेक निघ शिंदे वारंवार मागे वळू चव्हाण साहेब साहेब मी पण असं करणार म्हणजे एक तरी पण शिंदे करून कंपाऊंडच्या बाहेर जावं यासाठी उदाहरण म्हणून तुम्हाला मी सांगितलं इथेच थांबतो मी माननीय देवेंद्र फडणवीस माननीय एकनाथजी आणि चव्हाण साहेब यांचा अतिशय ऋणी आहे फक्त मिळून साहेब घोषणाचं उद्घाटन केला त्वरित आमंत्रण स्वीकारलं आणि आज आले उन्हा कोकणातलं ऊर कसं असतं त्याचा पण परिचय घेतला आणि म्हणून त्यांना आपण इतक्या देव देवदेवताना प्रार्थना करू या माझ्या सर्व नेत्यांना आमच्या रामेश्वर आणि प्रतिपूर्तानी उदंड आणि उत्तम आरोग्य देव अशी प्रार्थना करतो आणि रजा निघतो जय जय महाता